देगलूर तालुक्यातील सांगवी उमर पुनर्वसन गावाला प्लॉट वाटप करावे, पुनर्वसनाच्या ठिकाणी भौतिक सोयीसुविधा करून द्याव्या या मागणीसाठी सांगवी उमर गावकऱ्यांनी देगलूर तहसीलदार भरत सूर्यवंशी यांना दिले लेखी निवेदन.
आम्ही सर्व गावकरी मंडळी व गावचे प्रतिष्ठित नागरिक व लोकप्रतिनिधी सांगवी उमर देगलूर तालुका येथील पूरग्रस्त आहोत. पण एकोणीसशे ब्याण्णव ला आमचं प्लॉटिंग एकोण त्र्याऐंशी ला महापूर आलं त्यावेळेस पुनर्वसन झालं आहे. ब्याण्णव ला आम्हाला प्लॉटिंग जमीन अधिग्रहण करून आतापासून आमच्या ताब्यामध्ये जमीन दिली नाही, प्लॉटिंग टाकलं नाही आणि तिथली सुविधा न केल्यामुळं आणि बरेचसे कुटुंब पन्नास टक्के प्लॉटिंग दिलेलं आहेत, तेवढं तरी आम्हाला सुखसोय करून दिलं तर पन्नास टक्के लोक आज जाण्यासाठी तयार आहेत. म्हणून आम्ही सर्व निवेदन देण्यासाठी माननीय तालुका दंडाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही तुमच्या गावास भेट देऊन माननीय कलेक्टर डिप्टी कलेक्टर साहेबांना घेऊन एक मीटिंग गावामध्ये लावतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले आणि तसंच पुढील आम्हाला सुविधा करून देण्यासाठी पूर्ण उपलब्ध करून देतो असं त्यांनी आश्वासन दिले. मुळे आम्ही गावकरी मंडळी त्यांना निवेदन देऊन चाललो. पण या पूरग्रस्तामध्ये आम्हाला गावकऱ्यांना पत्रकार मंडळी व देगलूरचे पूर्ण अधिकारी वर्ग वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले. पाणी जास्त येणार आहे म्हणून गाव सोडा म्हणले. आमचं गावातून बऱ्याचशा नागरिकांना व आमच्या भावंडांना काढले, काढून देखील त्यांचं शासनानं यापुढे अजून असंच पूरग्रस्त येण्याची पाळी आहे, वातावरण तसं आहे, पण त्यांनी गावातून नागरिकांना हलविल्यानंतर सुख सुविधा, डॉक्टरची सुख सुविधा व खाण्यापिण्याची सुख सुविधा शासनाच्या मार्फत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कारण का म्हणजे कुटुंब गावामध्ये पाणी आल्यानंतर पाच सहा दिवस, आठ आठ दिवस कोणालाही कामं लागत नाहीत, कोणालाही मजुरी मिळत नाही. आज प्रत्येक खेड्यामध्ये पंच्याहत्तर टक्के लोक मजूरकार राहतात, म्हणून त्यांची पोटाची व्यवस्था अजून झाली नाही, म्हणून त्यांना डोल वाटप करण्यात यावं व लवकरात लवकर त्यांना डोल वाटप करून त्यांची पोटाची सोय करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
संदर्भामध्ये तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यासाठी आम्ही गाव सगळे गावकरी मंडळी येथे उपस्थित होतो. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की तुमचा प्रश्न तात्काळ मार्गी लागेल आणि ते मार्गी लावतील ही आम्हाला आशा आहे. आमची मागणी पुनर्वसनची आहे, कारण आम्हाला आजपर्यंत काही फरक पडलेला नव्हता गावाला, पुर पुरानं वेढा घातला. पण आज लेंडी धरण झाल्यामुळं त्या लेंडी धरणामुळं रावणगाव हसनाळची जी परिस्थिती झाली परवा, त्याच्यापेक्षा अतिशय वाईट परिस्थिती आमच्या सांगवी उमर गावाला येऊ शकते. कारण आमचं गाव निजामसागर धरणाच्या आणि या लेंडी लेंडी धरणाच्या दोन्हीच्या संगमामध्ये आहे.
आलेली आहे. वाईट परिस्थिती
तिथं बॅकवॉटर पोचमपाडचा येऊ शकतो. त्या हसनाळ आणि रावणगावपेक्षा सुद्धा त्या दोन्ही तिन्ही नद्याचा संगम असल्यामुळं आमची परिस्थिती लई भयानक वाईट होते व होणार, अजून होईल.
वाईट होती.
त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की तुमची मागणी पूर्ण करण्यात येईल. समजा जर ती मागणी पूर्ण नाही झाली तर हे एवढा आहे, त्याच्यापेक्षा संपूर्ण गाव रस्त्यावर उतरू आणि इथं मोर्चा घेऊन येऊ.
आम्ही रस्त्यावर उतरू.
सांगवी गावाला पुनर्वसनासाठी जागा दिलेली आहे, परंतु गाव पुनर्वसित झालेलं नाही. एकंदरीत याकडे प्रशासन दुर्लक्ष करतंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही सर, प्रशासन नाही,
नाही, प्रशासनाचा विषय नाही, पण काही ठिकाणी होतं असं होतं की
नाही, कारण हा हा प्रश्न पुनर्वसनाचा फार जुना आहे सांगवी गावाचा आणि हे पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं आधीच, परंतु आज संकट आलं आणि गाव बेघर होऊ लागलेलं आहे.
हा हो हा याच्या याच्या अगोदर असं होतं, एकोणीसशे एकोणनव्वदला ही प्लॉटिंग अलॉटमेंट झाली होती.
पण याच्यानंतर काय?
त्यानंतर काही लोकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. काही काळानंतर थोडा वेळ म्हणजे दहा वर्षाचा काळ गेला त्याच्यामध्ये. दहा वर्षाच्या नंतर तिथले जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी शेती कसायला सुरुवात केली आणि ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा कधी असा प्रश्न आला पुराचा तेव्हा ते तिथं गेले. गेल्यानंतर त्यांना काही गुपचूप पद्धतीने एक मावेजा देऊन, पैसे देऊन
संबंधित संबंधित विभाग तुम्हाला प्लॉटिंग दिलेली आहे का, की जागा संपादित करून तुम्हाला दिलेली आहे का?
हा
नाही नाही प्लॉट आम्हाला अलॉट करण्यात आलेला नाही.
तुमच्या ताब्यात दिलेली आहे का? नाही, आणखीन दिलेली नाही.
अलॉटमेंट दिलेली नाहीये, नाही दिलेली नाहीये, ताब्यात दिलेली नाही, नाही दिलेली नाहीये.
मग त्या ठिकाणी भौतिक सुविधा झालेल्या नाहीयेत आणखी.
मंजूर यादी आहे.
हे आम्हाला सगळं एकत्रित यावं.
फक्त तीनशे फक्त तीनशे चौसष्ट.
जे जे पुनर्वसनासाठी जमीन दिलेली होती, पुनर्वसन केल्यानंतर शासनाची सुद्धा जबाबदारी असते. ज्यावेळेस त्यांनी प्लॉटिंग वाटप करा, प्लॉटिंग वाटप केल्यानंतर आम्ही सुविधा द्या, सुविधा द्या दिल्यानंतर आम्ही जातो म्हणून त्यांना तसं कबूल देतो. तसं वेळोवेळी त्यांना दोन तीन वेळेस निवेदन सुद्धा दिलेलं आहे. पण ज्यावेळेस पाणी येते पुराचं, ज्यावेळेस तळे फुटते, त्यावेळेस शासनाचे डोळे उघडते, त्यावेळेस येऊन आम्हाला गावच्या बाहेर निघा म्हणते.
तोपर्यंत म्हणणार. पण प्रत्येक अधिकारी आले त्यांचं दोन तीन वर्षाचं काल राहते का, त्याच्यानंतर त्यांनी कोणी लक्ष देणार, त्यांचा काळ तेवढा निघून जाऊ दे म्हणतात. पण आजचे तहसीलदार साहेब आम्हाला आश्वासित केलेत की बाबा मी गावामध्ये येऊन मिटिंग घेऊन तुमचं पूर्ण काम करतो म्हणलेत. तुम्ही म्हणल्यासारखं लोकप्रतिनिधी व शासन व आम्ही तिघांच्या निष्काळजीपणामुळे आजपासूनचा पुनर्वसन राहिला आहे. आता आम्हाला जागरण आलं आहे म्हणून आम्ही कोणालाही झोपू न देता आम्ही पुनर्वसन करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
अधिकारी श्री अनुप पाटील साहेब यांनी मुखेडला मीटिंगच्या कामानिमित्त गेले असता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की आता आमचे तोनसुरे साहेब बोलल्याप्रमाणे सांगवी, मेदनकलूर, तमलूर, शेवाळा, शेकापूर हा सगळा लेंडी आणि मांजराच्या काठावरती गाव आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद या दोन वर्षी मोठे महापूर आलेले आहेत. त्याच्यानंतरचा आता दोन हजार पंचवीसला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी विसर्ग करण्यात आलेला आहे. मांजराचा, लेंडीचा, पोचमपाड हा सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग झालेलं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की गेल्या महिन्यामध्ये बरेचसे नागरिक तमलूर, शहापूर आणि नरंगल या ठिकाणी स्थलांतरित प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. सुदैवाने जीवितहानी आणि काही म्हणजे मनुष्य मनुष्यहानी आणि काही जीवितहानी झाली नाही, परंतु पीक हे शंभर टक्के म्हणजे वाया गेलेले आहेत. कारण तीन ते चार दिवस म्हणजे पोहणी पाणी सगळ्या पिकांमध्ये आणि गावाच्या भावाला भोवताली सगळ्या वेढा होता. आता एकोणीसशे मला वाटतं ब्याण्णवला हिरवंतराव पाटील ब्याण्णवला प्लॉटिंग पुनर्वसनाची जमीन संपादित झालेली आहे, पण शासनाकडून त्याच्यावरती कुठल्याही प्रकारच्या भौतिक सोयी सुविधा न दिल्यामुळं तिथं नागरिकांना स्थलांतरित होता आलेलं नाही.
एकोणनव्वद.
आणि या ठिकाणी एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून श्री अनुप पाटील साहेब आणि भरत सूर्यवंशी साहेब यांना आमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं अतिशय नम्र अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर प्रशासनाच्या पुढे वारंवार माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मंत्रालयामध्ये ज्या काही मीटिंग होतात त्यासाठी आमच्या शासन दरबार प्रश्न मांडून भौतिक शाळा सुविधा म्हणजे स्मशानभूमी असेल, शाळा असेल, रस्ता असेल, नाली असेल, लाईटची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी लवकरात लवकर करून द्यावेत. आणि जी जमीन पूर्वी संपादित झालेली होती त्यानंतर आता बऱ्याच वर्षाच्या नंतर खूप कालखंडामध्ये म्हणजे कुटुंब वाढलेले आहेत, लग्न विवाहित झालेले आहेत, लग्न म्हणजे एका कुटुंबाचे चार कुटुंब झालेले आहेत. त्याच्यामुळं पर परत एकदा परत जमीन संपादित करून अधिकची जमीन सुद्धा संपादित करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आमच्याकडे सांगलीला सगळी इरिगेशन एरिया असल्यामुळं गोरगरीब लोक, मजूरकार लोक आहेत. चार लाख रुपये म्हणजे प्लॉट म्हणजे तिथं कोणी भेटायला तयार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि वारंवार आता यावेळेस लेंडीचं प्रोजेक्ट पूर्ण झाल्यामुळं पुराचा धोका वारंवार होण्याची शक्यता आहे. त्यामुळं यावर्षी नागरिक खूप घाबरलेले आहेत, म्हणून आता पुनर्वसनाशिवाय पर्याय नाही अशी सगळ्यांची धारणा झालेली आहे. आणि त्या निमित्तानं सगळ्यांनी एक दृढ निश्चय करून गावकऱ्यांच्या वतीनं म्हणजे लवकरात लवकर जमीन संपादित वाढीव करून भौतिक सोयीसुविधा द्यावं आणि आमचा जो पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी काढावा. जमिनी खरडून गेलेल्या आहेत, रस्ते सगळे पूर्ण पाण्याने खराब झालेले आहेत. सावरगाव आणि सांगवी याला जोडणारा एक छोटासा पूल आहे, त्याची उंची वाढवून मोठ्या प्रमाणामध्ये पूल घेणं सुद्धा या निमित्तानं फार म्हणजे गरजेचं आहे. त्या प्रकारचं निवेदन वारंवार ज्या लोकप्रतिनिधी या भागामध्ये सन्माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, आमचे रवींद्र पाटील चव्हाण साहेब आले असता आम्ही त्यांना निवेदनाच्या वतीनं आणि सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर लवकरात लवकर ह्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं मी एक प-, प-, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो की सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन की लवकरात लवकर प्रश्न मार्गी काढतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सांग सांगवी गाव गावाचा हे पुनर्वसनचा हा प्रश्न फार जुना आहे आणि याकडे संबंधित राजकीय आणि अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची चर्चा होत आहे.
आणि नाही, तसं काही नाही. राजकीय किंवा प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही. जमिनी सगळ्या नदीच्या पलीकडच्या भागामध्ये असल्यामुळं आणि सगळ्याचं पोटपाणी जमिनीवरती असल्यामुळं आणि लोकांना वारंवार आता मध्य म्हणजे मला वाटतं ब्याण्णव त्र्या त्र्याण्णवच्या नंतर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी काही आलं नाही, त्याच्यामुळं लोकांना पोहण्याची पाणी म्हणजे हे सगळे चढ उतार पाहण्याची सवय झाल्यामुळं लोक म्हणजे बाहेर येण्याच्या मानसिकतेत नव्हते. पण यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी झालेलं आहे आणि जे आपलं रावणगाव लेंडीचं जे प्रोजेक्ट पूर्ण झालेलं आहे ते वारंवार आता पुन्हा पुराचा धोका आपल्याला होऊ शकतो. या माध्यमातून आता सगळ्या नागरिकांची मानसिकता झालेली आहे.
Audio Jungle.